ये पूरा फॉरेस्ट एरिया है देखो।
ओके.
50-50 चांस है सुबह का देखने का।
Periyar National Park इथं जायला, पण आम्ही हा कॅन्सल केलेला आहे, कारण की प्रकारे आमचा इथे पचका झालेला आहे इथे. Hello everyone, welcome back to the Kerala series.
Hello everyone, welcome back to the Kerala series.
So आज आम्ही जाणार आहोत टेकडीला. काल मस्त, काल आणि परवा munnar एक्सप्लोअर केला. I hope तुम्हाला सगळ्या व्हिडिओ आवडले असेल. तर आज जाणार आहोत टेकडीला आणि टेकडीला तिकडे एलिफंट सफारी आहे, नॅशनल पार्क्स आहेत, खूप काय आहे. तर ते तुम्हाला आज ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि मध्ये का आम्ही असला दिसला तर थांबतो आणि तिथले पण शूट्स करतो, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहेत रदर दॅन आयटेनरी. सो आज इथली प्रॉपर्टी बघू शकता तुम्ही किती सुंदर होती आणि सकाळचं इथलं वातावरण मस्त थंडगार आणि शुद्ध हवा पूर्ण. सो आता निघत होतो आम्ही, सगळं आमचं पॅकिंग झालेली आहे इकडे. तर आता आम्ही निघालेलो टेकडीला जायला. तर इथून आता 2.5 तास, 2.5 ते 3 तास आहेत. आणि हा व्ह्यू तर तुम्ही 2 दिवस बघतच आहात. नसेल बघितला तर आपले ते व्लॉग्स चेकआउट करा. सो आता तुम्हाला डायरेक्ट टेकडीला भेटीन. मध्ये काय भेटलं तर तुम्हाला नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत. तर मित्रांनो, ऑन the way असताना आम्ही इथे थोडा थांबलो. इथे फार्मिंग आहे इलायचीची. तुम्ही आजूबाजूला सगळे बघता ना, इलायचीचे झाडं आहेत. आणि इथे सगळीकडे तुम्हाला रस्त्यामध्ये पण मी दाखवले, पूर्ण डोंगरच्या डोंगर इलायचीने भरलेले आहेत. जसे काल आपण चायची झाडं बघितली, चायपत्ती पूर्ण होती. आज तुम्ही इथे बघू शकता, इथे आता मी पूर्ण इलायचीच्या झाडांच्या मध्ये उभा आहे आणि तुम्हाला इलायची दाखवतो. हे बघा, हे दिसते, त्यांचे छोटे छोटे आहेत. हे बघा, हे अशी इलायची आहे. आणि मित्रांनो, इलायचीची कॉस्टिंग एवढी का असते, तर तुम्हाला काल सांगितलंच की 10 किलो इलायची आली ना, तर ती पूर्ण क्लीन आणि सगळा त्यातनं वेस्टेज वगैरे काढून आपल्याला फक्त 2 किलो इलायची भेटते. त्यामुळे इलायची ही महाग असते. हाच रिझन आहे की इलायचीची कॉस्टिंग एवढी जास्त असते. आणि इकडे सुद्धा इलायची कशी आहे, 400 रुपये 100 ग्राम, म्हणजे 4000 रुपये किलो इलायची आहे. पोचलो टेकडीमध्ये आणि इकडे तुम्ही बघू शकता त्या साईडला एलिफंट राईड आहेत आणि इकडे कथक आणि कलरी शो, मॅजिक शो हे सगळं इकडे या साईडला आहे. आणि आता चाललो आहे तिकीट काउंटरला. सो हे बघा, इथे सगळं तिकीट काउंटरची लाईन लागलेली आहे. फक्त एलिफंट राईड घेतले, त्यानंतर कलरी शो घेतला आहे आणि कथक शो घेतला आहे. हे कलरी आणि कथक शो संध्याकाळी आहे, पण तिकीट्स आताच काढून ठेवलेत. आणि ह्याच्यामध्ये आम्ही नॅशनल पार्कला जाणार आहोत, तर तिकडे 50-50 चान्सेस आहेत ॲनिमल्स दिसायचे. सो बघूया. आणि इकडे मॅजिक शो आहे, आम्ही काय मॅजिक शो नाही घेतला. आणि फाउंटन शो आहे. सो हे दोन शो नाही घेतलेले आहेत. आणि जीप राईडसुद्धा आहे, जर तुम्हाला जीप राईड करायची असेल तर त्याचे मी विचारले नाही किती आहेत ते, पण ते सुद्धा आहे.
तर आता आम्ही एलिफंटवर बसलेलो आहोत आणि हा व्हाईट एलिफंट आहे आणि केरलामध्ये दोनच असे आहेत फक्त ऑल केरलामध्ये. आणि ह्या चाललोत कुठे चाललो बोटिंगला आणि तिकडे नॅशनल पार्क बघणार. सो तुम्हाला मागाशीच बोललो 50-50 चान्सेस आहेत ॲनिमल्स बघायचे. बघूया, होप सो बघायला भेटतील. सो मित्रांनो, आता आम्ही आलो होतो Periyar National Park तिथं जायला, पण आम्ही हा कॅन्सल केलेला आहे कारण की बोटचे स्लॉट्स पूर्ण फुल आहेत आणि बोटचे तुम्हाला काही बघायला भेटणार नाही इथे.
1 hour 30 मिनिट्सची बोट असते आणि स्लो बोट असते ना, त्याच्यामुळे काय दिसलं तर ॲनिमल्स.
हां, काय दिसला तर तू
बट जीपमध्ये ॲनिमल्स दिसतात, 3 आवर्स आहे, पण ते कॉस्टली पण खूप आहे.
हो. सो त्याची पण बुकिंग करायला लागते आधीच. आणि तुम्हाला मी आता जे ऑनलाईन बुकिंग आहे आणि किती चार्जेस आहेत, काय काय चार्जेस बोटचे वगैरे कमी आहेत. 75 रुपीज नॅशनल पार्कचे आणि बोटचे 350, 350 लिहिलेले आहे.
बोटचे तेवढे नाही आहे. हां,
हां, तेवढेच आहेत. सो तुम्हाला यायचं असेल इथे, जर तुम्ही प्लॅन करत असेल केरला यायचा आणि नॅशनल पार्क जायचं असेल तर तुम्ही बुकिंग जी आहे ती तुम्ही जेव्हा याल त्याच्या आधीच 3-4 दिवस आधीच तिकीट बुक करा.
बोट. हां, 3, I think one day prior तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करू शकतो.
नाही नाही, वन डे पण नाही होत आहे, उद्याची पण फुल दाखवतो.
पण ते स्लॉट वन डे प्रायरच ओपन असतात वाटते.
सो आता काय माहिती.
हो, वाटते वन डे प्रायरच स्लॉट ओपन आहेत, पण तिथे गॅरंटी नाही आहे की तुम्हाला टायगर दिसतील. टायगर रिझर्व आहे तरी.
सो चला, <laughs> हां, आता आम्ही झूला जाऊ, राणीच्या बागेत बघायला.
आपण भायखळ्याला जाऊ झू मध्ये, <laughs> राणीच्या बागात टायगर बघायला.
बघायचं आहेच तर राणीच्या बागेत चाललेलो, जाऊ नंतर कधीतरी. तर आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या रिसॉर्टमध्ये जिथे स्टे करणार आहोत आम्ही.
भूक पण लागली आहे आम्हाला, काही खायला नाही दिलं यांनी.
तर चला, असा प्रकारे आमचा इथे पचका झालेला आहे.
कुठे आहे?
इथे तो आहे आपला, मतलब इधर देखने नहीं मिलेगा, जाएंगे तभी भी. <laughs>
ये पूरा फॉरेस्ट एरिया है, देखो राइट साइड पे हमारा होटल इधर भी है।
ओके,
टाइगर है ना सच में?
टाइगर है, अंदर भी है, बाहर नहीं आया।
सुबह जाएगा तो चांस है।
सुबह जाएगा तू.
हाँ, दोपहर को इतना.
अर्ली मॉर्निंग का एक बोटिंग है,
ओके,
अच्छा,
वो बोटिंग जाएगा तो देखने का 50-50 चांस है।
सुबह सकाळी गेले तरी 50-50 चान्स है
लेकिन हम लोग तो
देखो 50-50 चांस है सुबह का देखने का।
और अभी दोपहर को तो नहीं मिलेगा.
दोपहर में नहीं मिलेगा भाई।
दोपहर को नहीं बाहर आएंगे इतने.
हाती मिलेगा फक्त, हाती तर इथं पण बघितलं आपण.
हाथी पे बैठे हम लोग.
हमको कल शार्प 8 o'clock इधर से निकल गया आरपी में। आरपी को 150 किलोमीटर है।
ठीक आहे. तर आता चेक इनची प्रोसेस करतोय आम्ही. आता स्टे करतोय टायगर रोरे हॉटेलला. सो इकडे चेक इन करतोय आणि संध्याकाळचे ट्रेडिशनल शोज आहेत ते आम्ही इथनं बघायला जाणार आहोत. आता चेक इनची प्रोसेस करतोय. स्वप्नाली सगळा फॉर्म भरते बघा.
सो टेकडीमध्ये जिथे आम्ही स्टे करतोय तर ह्या हॉटेलचा रूम दाखवतो. किती सुंदर असा रूम आहे, तुम्हाला दाखवतो आता. आम्ही सगळं आतमध्ये आलेलो आहोत, तुम्हाला आता रूम टूर देतो या हॉटेलची. स्वप्नाली बघा अशी व्ह्यू बघते वरती. आणि हा आधी तुम्हाला व्ह्यू दाखवतो आमचा रूममधना. तर हा पूर्ण असा फॉरेस्ट आहे इकडनं, तुम्ही बघू शकता इकडे. आणि तिथे कॅम्प फायर होते रात्री, तुम्ही जाऊन तिथे एन्जॉय करू शकता. सो मित्रांनो, आता तुम्ही हा व्ह्यू बघितला आणि हा बघा बेड बघा इकडे, म्हणजे इथना समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा असा बेड आहे आणि मस्त इंटेरियर केलेला आहे. हा बघा किती छान वाटतोय. आणि इकडे आम्ही सगळं आता बॅग्स वगैरे इथे ठेवलेले आहेत. आणि इकडे TV जी कधी लावत नाही, ACचा कंट्रोल, ते AC ऑनच करायला लागेल, आणि पाणी वगैरे. सो हा बाथरूम आहे आमचा, तिकडे टॉयलेटरीज दिलेले आहेत. सो होप सो तुम्हाला हा पूर्ण रूम आवडला असेल. खूप दिवसापासून बिर्याणी खायची आहे, बिर्याणी खायची आहे, इकडची बिर्याणी ट्राय करायची आहे. तर आज फायनली आम्ही बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे, चिकन फ्राय आणि बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे, चिकन बिर्याणी. सो बघूया कशी आहे. आणि
बघूया कशी आहे.
आम्ही आता आलेलो आहेत बाहेर तिथे,
आम्ही काल रेस्टॉरंटमध्ये मी बिर्याणीचीच ऑर्डर दिली होती. मी त्याला विचारलं बिर्याणी कैसी है, तो बोलते थोडा अलग है. मी बोलली मग नको.
त्यामुळे आम्ही इथे आलो. रेस्टॉरंटचं नाव काय?
हे इकडचं पेरियार कॅफे.
पेरियार टायगर कॅफेमध्ये. फेमस आहे रेस्टॉरंट आणि गर्दी पण खूप आहे. आम्ही रिव्ह्यूज बघून आलो इकडे. हे बघ, गर्दी तुम्हाला दाखवतो.
रात्री रेस्टॉरंटमध्ये जेवू ना आपल्या.
रात्री जिथे आम्ही स्टे करतोय तिथे जेवणार आहोत. आता थोडं त्यांचं हॉटेलचं काम चालू आहे रेस्टॉरंटचा. ह्याच्यामध्ये पण
कढीपत्ता.
कढीपत्ता सगळ्यांमध्ये येते, म्हणून त्यांची केस वगैरे नीट असतात. हा. कढीपत्ता खातात ना म्हणून केस वगैरे स्ट्रॉंग असतात.
हे पण आहे.
चिकन फ्राय, काला मिरी सगळीकडे जा, सगळ्या फूड आयटममध्ये काला मिरी यांच्याकडे. काळा मिरी आहे ना, आणि मस्त लागतं काली मिरी सगळ्या फूड आयटममध्ये.
आणि चांगलं लागतं.
कुठलाही ऑर्डर करा, आपण नाही ऑर्डर टाकत, कुठलाही फूड ऑर्डर करा काली मिरी भेटते तुम्हाला त्याच्यामध्ये, पण मस्त लागते टेस्ट.
आपण एवढं टाकत नाही घालून.
आणि कढीपत्ता.
कशी आहे बिर्याणी टेस्ट? मस्त आहे बिर्याणीची टेस्ट पण.
एकदम सटल फ्लेवर आहे, बिर्याणी सारखी लागत नाही.
पण टेस्ट चांगली लागते.
हा, बिर्याणी सारखी नाही लागत, पण टेस्ट चांगली लागते आणि एकदम सटल फ्लेवर आहे. आपल्यासारखे मसाले नाही टाकले.
मसाले कमी, इथे मसाले कमी यूज केले जातात आणि खडे मसाले आहेत आणि ते मिरची जास्त, मिरची आपले रेड मसाल्याच्या, आपला जो लाल मसाला असतो त्याच्यावरती ती मिरची ॲड करतात.